नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अक्षय पहिल्या दिवशी आता कितीतरी दिवसांनी कंपनीत आलेला असतो. तिथे एक वॉचमॅन त्यांना नवीनच भेटतो. तो त्यांची चौकशी करतो आणि सगळे व्यवस्थित आहे ना, पहिलेचे जे काका होते ना त्यांनी सांगितलं होतं तुम्ही आजारी आहात आणि तुमची रमा मॅडम नाही आलेल्या सोबत, असं विचारल्यानंतर रमाला का विचारतोय हा वॉचमॅन असा प्रश्न आता अक्षयला पडला आणि तो आजीकडे पाहू लागला. आजी म्हणते अरे काही नाही, ती ना कधी कधी तुला डबा घेऊन यायची ना म्हणून तिला सगळेजण इथे ओळखतात, काही विशेष असं काही नाही. तो वॉचमॅन नवीन असल्यामुळे त्याला एवढी माहिती नसते आणि आजी त्याच्याकडे मोठे मोठे डोळे करून रागारागाने पाहू लागते. मग अक्षयला ती म्हणते वेगळा विशेष काही नाही, अरे तुम्ही कायम येत असतात ना म्हणून चौकशी करते. आणि खरं तर ह्या वॉचमॅन लोकांशी जास्त गोड बोललं की ते असे जवळजवळ चांगले वागतात आणि मग आपल्याकडनं पैसे मागत असतात व मालकाच्या पुढे पुढे केलं की मालक खुश होतात हे त्या लोकांना माहिती असतं. आणि रेवाला ते सांगतात एक काम कर, अक्षयला त्याच्या कॅबिनमध्ये घेऊन जा बरं, असं म्हणत अक्षय जातो. आणि मग त्या वॉचमॅनची काही खेर नाही. आता आजी त्याच्यावर जोरजोरात चिडू लागते, तुला कोणी विचारायला सांगितलं होतं आणि तू फक्त दरवाजा उघडायला आणि बंद करायला आहे ना तेवढंच काम करायचंच ना. तेव्हा तो म्हणतो सॉरी मॅडम, मला माहीत नव्हतं, पण मला सगळ्यांनी सांगितलं की अक्षय सर खूप मनाने खूप चांगले आहे म्हणून मी त्यांची आपुलकीने चौकशी केली, आता नाही करणार. तेव्हा आजी म्हणते हो आता करायचीच नाही, कारण तुझं ह्या ऑफिसमधला शेवटचा दिवस, उद्यापासून कामाला यायचं नाही. तो ती त्यांच्यासमोर खूप हातपाय जोडू लागतो पण आजी ऐकत नाही, आतमध्ये निघून जाते. इकडे रमाला टेन्शन आलेलं असतं, दुपार झाली, अक्षय जेवलाय की नाही आणि काही फोन वगैरे आलाय का म्हणून ती विचारू लागते सीमाला. तर सीमा म्हणते अगं अजून तरी काही फोन वगैरे नाही आलेला, करेल तो आपल्याला नंतर. पण रमाला फार उत्सुकता लागलेली असते. रमा म्हणते विचारा ना फोन करून. ती म्हणते अगं जेवला की करेल तो फोन, अजून नसेल जेवलेली, वेळ नाही झालेली. मग दुपारच्या जेवणासाठी सगळेजण ऑफिसमध्ये येऊन बसतात. प्रत्येकाने आपला आपला डबा खोलून जेवायला घेतलेलं असतं. अक्षय उशिरा येतो आणि मग शशिकांत मुकादम जेवत असतानाच शशिकांत मुकादमला अक्षय विचारू लागतो, 2 वर्षापासून तुम्ही नक्की काय केलं आहे, तुमच्या कंपनीचा एवढा ग्राफ खाली कसा आला? जेव्हा कंपनी चालू केली ना तेव्हासुद्धा एवढा लॉस कधी झालेला नव्हता, इतका लॉस या 2 वर्षामध्ये इथे दिसत आहे. शशिकांत मुकादम तुम्ही कसं काम करत आहात, माझ्या आजीने इतक्या मेहनतीने ही कंपनी उभी केली आहे. तेव्हा तो म्हणतो होईल ना, त्यात काय एवढं, आणि मला शिकवू नको, मी काही लहान नाही असं म्हणू लागतो उद्धटपणे. तेव्हा आजी म्हणते जाऊ दे, जे झालं ते झालं, आता आपल्याला पुढे फोकस करायचा आहे. आजीला तो म्हणतो नाही आजी, तू खूप मेहनतीने ही कंपनी उभी केली आणि तिचा असा एवढा मोठा लॉस मला आता पाहवत नाही आणि तुझ्या मेहनतीला हे असलं फळ नको, मला कंपनीकडे आता लक्ष द्यायला हवं असं म्हणत आपण जोमाने कामाला लागू असंही अक्षय सांगतो. डबा खोलल्यानंतर त्याला भाजीचा इतकासा छान सुगंध येऊ लागतो. तो म्हणतो आजच्या डब्यात काहीतरी वेगळीच भाजी आहे, जशी काही मी पहिल्यांदाच खात आहे. मग तो डबा खाणार हे पाहिल्यानंतर लगेचच त्याला रेवा म्हणू लागते, अरे मी ना पिझ्झा मागवला आहे, तू डब्बा नको खाऊ ना, तू कितीतरी दिवस झाले पिझ्झा खाल्लेला नाही, मग मलाही खायची इच्छा होती, मग आपल्या दोघांसाठी मी 2 पिझ्झे मागवले आहे. असं म्हटल्यानंतर अक्षय म्हणतो, मला नाही खायचं, मला ना डब्याचा वास खूप आवडत आहे, मला तीच भाजी खायची आहे. पण तितक्यात पिझ्झाची ऑर्डर आलेली असते. पिझ्झा घेऊन पिऊन आतमध्ये येतो आणि मग ती पिझ्झा घेऊन त्याच्यासमोर बसते आणि त्याला म्हणते, आपण दोघंजण खाऊया ना, आणि नको खाऊ डब्बा असं म्हणत ती सरकवू लागते. कारण तिच्या लक्षात येतं की तो डब्बा रमाने बनवलेला आहे आणि त्यांनी जर ते खाल्लं तर त्याला चव ओळखायला येईल, म्हणून ते टाळण्यासाठी ती त्याला जबरदस्तीने डब्बा खाली ठेवायला लावते आणि पिझ्झा खा. तो खात नसतो तर ती स्वतःच्या हाताने त्याला पिझ्झा भरवू लागते आणि मग तो पिझ्झाचा एक घास खाऊन तो म्हणतो, खरं सांगू का, मला नको आहे, माझी इच्छा नाही ते खाण्याची, मला डब्बा खायचा आहे. मग शशिकांत मुकादम म्हणतो, त्यात काय एवढं, मी खातो आणि इकडे, असं म्हणत तो पिझ्झा रेवाकडनं घेतो. तितक्यात तिथे वॉचमॅन येतो आणि अक्षय सर तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणत त्यांना बाजूला बोलवू लागला. आजी म्हणत असते, तू इथे कशाला आलाय? तेव्हा तो म्हणतो, मला सरांशी एकदा तरी जायच्या आधी बोलायचं आहे म्हणून मी आलोय. मग अक्षयला काहीच कळत नाही, जायच्या आधी म्हणजे तुम्ही कुठे चालले? तेव्हा तो म्हणतो, मला ना शिक्षा मिळाली तुमच्याशी बोलण्याची, मग तुम्ही मालक आहात, मी माझी पायरी विसरलो आणि तुमच्याशी बोलण्यासाठी तुमच्याजवळ आलो, त्याची शिक्षा म्हणून आजींनी मला कामावरनं काढलं आहे. तेव्हा आजीने का कामावरनं काढलं ही काही भानगड अक्षयला कळेना. अक्षय आजीशी बोलू लागला. आजी म्हणते, या लोकांना जास्त डोक्यावर घ्यायला नको, त्याची 2-3 दिवसापासून खूप कंप्लेंट येत होती म्हणून मी त्याला काढलं आहे. तेव्हा तो म्हणतो, सर तुम्हाला भेटून खूप चांगलं वाटलं, याच्या आधीचे जे काका होते त्यांनी सांगितलं तुम्ही खूप चांगले आहात, खरंच तुम्ही चांगले आहात म्हणून मी तुम्हाला शेवटचं भेटायला आलो असं म्हणतो. आणि शशिकांत तिथे लगेच त्याला म्हणतो, ए चल आता बस झालं, निघ इथून असं म्हणत ते हिशोब कर आणि जा बरं असं म्हणत त्याला तिथून काढून देतो, हाकलवूनच देतो. पुढे आपल्याला अक्षय त्याच्याबद्दल बोलण्यासाठी येत असताना आजी समजून सांगते की जास्त नोकरांचा विचार करायचा नसतो, त्यांना त्यांच्या पायरीत ठेवायचं, चल बरं जेवण करून घे तुझं तुझं असं म्हणत तो जेवायला बसतो. मग आजी इथे त्याची जेवणाची तारीफ ऐकून टेन्शनमध्ये येते. त्याने पहिलाच घास खाल्ला आणि इतकं कौतुक करू लागला, जणू काही ही चव मी पहिल्यांदाच घेत आहे, इतका सुंदर भाजीचा टेस्ट मी कधीच खाल्लेली नाही, किती छान डब्बा आहे, आईच्या हाताला अशी चवच नाही, पण आज आईनी कसं काय बनवलं, 2 वर्षात आईने काही वेगळी पद्धत केली का स्वयंपाक करण्याची. आईला फोन करूनच विचारतो, काय बनवलं आहे आज, भाजीला तडका वगैरे कसा केला आहे, इतका सुंदर लागतोय असं म्हणत तो फोन लावायला फोन उचलतो. तितक्यात रेवाच्या लक्षात येतं की ही रमाने बनवलेल्या भाजीचं कौतुक घरी कळेल, त्यापेक्षा लगेच ती पटकन मोबाईल हातातनं घेते आणि म्हणते, अरे भाजीचंच कौतुक करायचं आहे ना, मग माझं कर कौतुक, कारण ती भाजी मी सकाळी तुझ्यासाठी सरप्राईज म्हणून बनवली होती, तुला आवडली ना. आता तुला तर काहीच येत नाही, कारण तू पूर्वी जे काही करायची ते मला माहिती आहे, तर तुला काहीच बनवता येत नाही स्वयंपाकात. तेव्हा रेवा म्हणते, खरं तर मी सगळे शिकले आहे, मी ट्रेनिंग घेतली, आता मला सगळं काही येतं, तुझ्यासाठी मी काहीही बनवू शकते असं म्हणत कौतुकाने ती भाजी मी तुझ्यासाठी बनवली सरप्राईज असं सांगत त्याला सांगू लागते. आणि त्याला खूप आश्चर्य वाटतं, इतकी सुंदर चव असलेली भाजी तू बनवली म्हटल्यावर खरंच आता तुझ्या हातचंच रोज मी जेवण करत जाईन, रोज तू माझ्यासाठी टिफिन बनवायची, भाजी तूच बनवायची बरं का, असं सांगू लागतो. आणि आता आजीला टेन्शन आलं, हिच्या हातची भाजी. शशिकांत मुकादमला ही टेन्शन येते की ही काय भाजी बनवणार, काय स्वयंपाक करणार. पण अक्षयचा फार हट्ट असतो, तू इतकी सुंदर भाजी बनवली याचा अर्थ तुला खूप छान स्वयंपाक यायला लागला आहे, तर रोज रोज माझ्यासाठी आता भाजी तूच बनवायची आणि तूच मला ती सर्व करायची असंही सांगतो. मग रेवाही म्हणते हो चालेल ना, तुझ्यासाठी काही पण करेल मी असं म्हणत ती त्याच्याकडे कौतुकाने पाहत असते. आता आजी म्हणते तुला कोणी एवढा मोठेपणा करायला लावला होता, अडकलीस ना आता, आता खोटं बोललीच कशाला तू. तेव्हा ती म्हणते मग रमाचं कौतुक झालं असतं म्हणून मी माझं नाव सांगितलं ना. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की संध्याकाळ होत आली पण कोणाचा फोनही आला नाही आणि काहीच आलं नाही. रमाला फार टेन्शन आलेलं असतं, डब्यातली भाजी खाल्ली असेल का, चव ओळखली असेल का, काय वाटलं असेल त्यांना, ह्या गोष्टीची उत्सुकता तिला फार असते. सीमा तिला सतत सांगत असते शांत हो, एवढी उतावीळ होऊ नको. आणि टेन्शनमध्ये ती हातपायसारखी हलवत असते आणि तिला सीमा म्हणत असते शांत राहा गं, येतीलच थोड्या वेळात. तितक्यात गाडीचा हॉर्न वाजतो. हॉर्न वाजल्यानंतर सीमा म्हणते अक्षय आला वाटतं. लगेच रमा उठून उभी राहते. अक्षय आलेला पाहून त्याच्याजवळ जाते, रमाकडे तो डबा देतो आणि म्हणतो ए घासून टाक गं डबा, किचनमध्ये नेऊन ठेव असं म्हणत तिला तो डबा देतो आणि त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तेव्हा सीमा त्याला म्हणते अरे बस ना माझ्याजवळ, पहिला दिवस ऑफिसचा कसा होता सांग मला, इथे आपण दोघंजणं गप्पा मारू असं म्हणत ती त्याला तिथे बसायला सांगते. मग रमा ग्लास घेऊन येते, त्याच्यासाठी पाणी त्याच्यात भरते आणि त्याच्यासाठी पाणी घेऊन त्याला पाणी प्यायला देते. पाणी पिल्यानंतर तो सांगू लागतो खरंच माझा ऑफिसचा पहिला दिवस खूपच अवघड होता, खूप कठीण होता, पण मी हळूहळू रुळेल. तेव्हा ती म्हणते मग पुढे काय झालं काय झालं. शेवटी विषय आला तो डब्याचा, टिफिन खाल्लास की नाही, गोळ्या वगैरे घेतल्यास की नाही. तेव्हा तो म्हणतो एक सांगू का, टिफिनमधली भाजी एक नंबर होती, त्याच्या चव जी सांगतो मी इतकी छान होती, माझ्या जिभेवरती ती अजूनही रेंगाळत आहे. तेव्हा ती म्हणते तो डबा तुला माहिती आहे का कोणी बनवला आहे? तेव्हा तो म्हणतो हो माहिती आहे ना, माझ्या रेवाने बनवला आहे तो डब्बा. आता माझ्या रेवाने डब्बा बनवला. मग आता सीमाला आश्चर्य वाटलं, तुझी काहीतरी गफलत होत आहे, काहीतरी चुकतोयस का तू? तेव्हा तो म्हणतो कुठे काय, आता मी जातो, माझं माझं आवरतो बरं का असं म्हणत तो उठू लागतो. तेव्हा सीमा त्याला थांबवते आणि त्याला म्हणू लागते इथे बस 2 मिनटं, मी काय सांगते ती ऐक. तो म्हणतो काय झालं आहे, मला आवरायचं आहे, मी जातो गं. मग सीमा त्याला हट्ट करते आणि बसवते आणि तो त्याला सांगू लागते की तो डब्बा रमाने बनवला होता, माझी सकाळी गडबड होती तर ती म्हणे मी भाजी बनवू का, मग म्हटलं हो बनव. आता रमाने बनवलेली भाजीला रेवाचं कसं काय क्रेडिट देतोय? तेव्हा तो म्हणतो माझी रेवा माझ्याशी खोटं का बोलेल आणि तू माझ्या रेवाने बनवलेल्या भाजीचं क्रेडिट सगळं काही उचलून सरळ त्या रमाला देत आहेस, तुला माहिती आहे का भाजी कोणी बनवली? तिने सांगितलं मला सकाळी इथे आली, तिने माझ्यासाठी टिफिन बनवला आणि जणू काही तिने बनवलंच नाही असं करून ती बाहेर पण जाऊन उभी राहिली.
मग माझ्याशी रेवा का खोटं बोलेल? मग सीमा म्हणते, मग मी का खोटं बोलू? तेव्हा तो म्हणतो, तुला सून म्हणून रेवा मान्य नाही का? तू सतत तिची कंप्लेंट करत असते आणि ह्या रमाचं कौतुक करत असते. सून म्हणून तुला ते आवडत नसेल तर मला आत्ता स्पष्ट सांग. तर सीमाच्या लक्षात येतं. सीमा म्हणते, नाही, मी खोटं बोलत नाही किंवा मी कोणाची बाजूही घेत नाही. आता चल, तू म्हणतोय ना तिने भाजी बनवली तर बनवली, ती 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 टिफिनची भाजी मी तर खाल्लीच नाही. आता तिला आपल्या सगळ्यांसाठी टिफिन बनवायला, टिफिनमधली जी भाजी बनवली होती तीच बनवायला सांग आणि मग मी टेस्ट करून पाहते खरंच तिला किती चांगली भाजी येते. आता हे तो रेवाला सांगू लागतो की तू केलेली भाजीचं कोणाला कौतुकच नाही, तू पुन्हा एकदा कर, संध्याकाळी सगळ्यांना खाऊन पाहू दे, मग कळेल ना तू किती भारी एक नंबर अशी भाजी बनवली होती जिची चव माझ्या जिभेवर अजूनही रेंगाळत आहे. आता आजीच्या लक्षात येतं की हे खोटं रेवाने, त्यामुळे ते लगेच आजी म्हणते, कशाला ती इतकी दमून आली ऑफिसमधनं काम करून, तिला काहीच काम सांगायचं नाही. शशिकांत मुकादमही त्याला विरोध करत असतो, पण अक्षय काही ऐकायला तयार नाही. नाही, माझ्या रेवाने एवढी सुंदर भाजी केली आणि त्याचं क्रेडिट माझी आई ह्या रमाला देते, मला सहन होत नाही. तर तो म्हणतो, नाही गं रेवा, तू सकाळी जशी भाजी बनवली सेम टू सेम तशीच तू आत्ताही बनवून दाखव, म्हणजे सगळ्यांना विश्वास पटेल की सकाळची भाजी टिफिनची तूच बनवली होती, हो की नाही? आणि लाग बरं कामाला, जा तुझ्या हातपाय धुवून घे आणि लगेच किचनमध्ये कामाला लाग, भाजी बनव, असं सांगून तो रूममध्ये जातो. मग इकडे रेवा सगळं काही चिरायचं काम करते, भाजीमध्ये फोडणी करण्यासाठी सगळं काही तयारी करू लागते. आणि ती मनातली मन म्हणते, काय मला आबुदी आली आणि मी त्याला म्हटले की मीच भाजी बनवली आहे, पण तसं म्हटले नसते तर मग सगळं क्रेडिट रमाला मिळालं असतं आणि रमाचं कौतुक झालं असतं. पण मी सगळी ट्रेनिंग घेतली, बाबांनी मला कुकिंगचे क्लासेस दिले, अर्थाला सांभाळायचे कसे ते क्लासेस घेत दिले आहे, त्या गोष्टी काही वाया जाणार नाही, ही भाजी बनवणं माझ्यासाठी काही अवघड नाही, असं म्हणत ती एकदम चुटकीसर एकदम सुंदर अशी भाजी बनवू लागते आणि भाजीचा सुगंध घरभर दरवळू लागतो. आणि तो सुगंध घेऊन अक्षय म्हणतो, एकदम सकाळसारखीच वास येतोय भाजीचा, इतकी छान चवीचा वास. आणि मग ती सगळ्यांसाठी टेबलवरती जेवणाची तयारी करू लागते, सगळ्यांना भाजी घेऊन येते, ती वाढण्यासाठी घेत असते. तितक्यात अक्षय म्हणतो, दे हिच्याकडे रमा, ही भाजी सगळ्यांना सर्व कर, असं म्हणत तो रमाला सांगू लागतो की तूच वाढ. आणि रेवाचं कौतुक करत असतो, तुझ्या भाजीचं आत्ता सगळेजण सकाळी जसं मी कौतुक केलं ना तसंच करतील, असं म्हणत तिला कौतुकाने थाप देऊ लागला. आणि मग रमा सगळ्यांना भाजी वाढू लागते आणि सगळ्यांच्या ताटाला भाजी लावल्यानंतर सगळ्यांना टेन्शन येतच असतं की हिची भाजी खायची म्हणजे कशी, कारण हिच्या हाताला कशी चव आहे सगळ्यांना माहिती आहे. पहिला घास आजीने खाल्ला, आजीच्या डोळ्यातनं पाणीच आलं. सीमाला तर इतकी तिखट लागली, सीमाने तो पहिलाच घास कसा तरी पाण्याने पोटामध्ये ढकलला. आणि अक्षयने तर पहिला घास खाल्ला खाल्ला, त्याला ठसका जाऊ लागला. आणि शशिकांत मुकादमने तर खाल्लाच नाही, कारण त्याला माहिती आहे या मुलीला किती पैसे खर्चले तरी हे आपले पैसे वाया जाणार, हिला काही स्वयंपाक काही जमणार नाही, स्वयंपाक जमला तरी ती रमासारखी चव काही विकत घेता आली नाही. शशिकांत मुकादम असं बोलू लागतो.
आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती त्या भाजीचा पहिलाच घास खाल्ल्यानंतर 12 वाजतात. अक्षय म्हणतो, हे काय बनवलं आहेस तू? सगळं सकाळची माझ्या तोंडावरची जी चव होती ती सगळी काही तू घालवून टाकली, असं म्हणत तो तिच्याकडे आता पाहू लागतो. खरंच तू सकाळी भाजी बनवली होतीस का? आता असाही प्रश्न अक्षयला पडलेला आहे आणि अक्षय रेवाला प्रश्न विचारतो, खरं सांग, तू सकाळी बनवली होती ती भाजी आणि आत्ताची भाजी याच्यात एवढा फरक कसा? ह्या प्रश्नाच्या उत्तराला आता रेवा काहीच उत्तर देऊ शकलेली नाही आणि अक्षय तिला विचारतोय तेव्हा तिला काहीच सांगता येत नसतं, कारण एक खोटं बोललं की 10 खोटं बोलावं लागतात. आता तरी तिला सत्य सांगावंच लागेल अक्षयला. पण आपल्याला पुढे असं पाहायला मिळेल की अभिला काही केलं सहन होत नाही, त्याची बायको इतक्या जवळ अक्षयचे जाते. आता तो तिच्यासमोर जाऊन म्हणतो, आता तू सगळं काही आत्ताच्या आत्ता अक्षयला सत्य सांगून टाक, आता माझ्याकडनं सहन होत नाही आहे, माझी सहनशक्ती संपली इथेच, असं म्हणत तो तिला जबरदस्तीने अक्षयकडे चल आणि सत्य सांग आपल्या लग्नाबद्दलचं असं सांगू लागतो. अक्षय त्याच वेळेला किचनमध्ये बघतो तर हे दोघंजणं जवळजवळ उभे राहून हातात हात घेऊन उभे असतात आणि तुमच्या दोघांचं काय चाललं आहे, तुम्ही दोघं माझ्यापासून काय लपवत आहे असा प्रश्न अक्षयने केल्यानंतर अभि म्हणतो, हो सांगतो आम्ही काय लपवत आहे. मग तिथे रेवा सांगू लागते की आम्हाला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जी तुझ्यापासून आम्ही आजपर्यंत लपवून ठेवलेली होती ती आत्ता तुला सांगणं गरजेचं आहे, असं म्हणत ती सत्य सांगणार का, पुढे काय होणार हे पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. आपण ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकरच घेऊन येत जाऊ, हो की नाही? चला तर मग लाईक करा, शेअर करा, आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.